नमस्कार. आज 13 जानेवारी, परीक्षेच्या दृष्टीने एक ऐतिहासिक आरोग्य दिवस आणि महाराष्ट्राचा लाडका सण. जाणून घेऊया महत्त्वाचे पॉइंट्स. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा पॉइंट, आजच्याच दिवशी म्हणजे 13 जानेवारी 2011ला भारतात पोलिओचा शेवटचा रुग्ण सापडला होता. त्याचं नाव होतं रुखसार खातून, पश्चिम बंगाल. त्यानंतर 2014मध्ये WHOने भारताला पोलिओ मुक्त घोषित केलं. हे साल पोलीस भरतीला हमखास विचारतात. दुसरा पॉइंट, उद्या मकर संक्रांत आहे, त्यामुळे आज महाराष्ट्रात भोगी साजरी केली जात आहे. तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि मिश्र भाजी हे आजचं वैशिष्ट्य आहे. हा सण शेतकऱ्यांच्या आनंदाचं प्रतीक आहे. तिसरी अपडेट, टेनिस विश्वातील वर्षाची पहिली ग्रँड स्लॅम म्हणजे Australian Open 2026 आजपासून मेलबर्नमध्ये सुरू झाली आहे. तुम्हाला माहिती आहे का Australian Open कोणत्या कोर्टवर खेळली जाते? क्ले की हार्ड? कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा.